नमस्कार, तुम्ही पाहत आहात MAHARASHTRA NEWS. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तक्रार निवारण दिन वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये 31 आणि खार पोलीस स्टेशनमध्ये 27 तक्रारीचे निराकरण करण्यात आले. मुंबई अकबर खान यांची रिपोर्ट. महिला दिनानिमित्त तक्रार निवारण दिनानिमित्त झोन 9 मधील 8 पोलीस ठाण्यामध्ये महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी ऐकण्यात आल्या. शनिवार महिला दिनानिमित्त वांद्रे पोलिसांनी वांद्रे आणि खार पोलीस ठाण्यामध्ये महिला आणि ज्येष्ठ नागरिकांच्या 31 तक्रारीचे निवारण केले, तर खार पोलिसांनी 27 तक्रारीचे निवारण केले. सर्व तक्रारी संबंधित अधिकाऱ्याच्या उपस्थितीत ऐकण्यात आल्या. वांद्रे येथील पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मराठे, पोलीस निरीक्षक सचिन राणे, पीएसआय विजय चौधरी, पीएसआय रोहन देशमुख यांनी 31 तक्रारी काळजीपूर्वक ऐकल्या व त्याचे निवारण केले. खार पोलीस ठाण्यात वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ, पोलीस निरीक्षक दीपाली मारले, पोलीस निरीक्षक काटकर, पीआय चिंतामण कांबळे, भोई, वापसी नालवर, वापसी वैशाली बारसे, डब्ल्यूपीसीआय शीतल मेगाडे यांच्या उपस्थित 27 तक्रारीचे निराकरण करण्यात आले. कृपया लक्षात घ्या की मुंबई पोलीस आयुक्तालय त्यांच्या अखेरीत्या मुंबईतील सर्व पोलीस ठाण्यामध्ये दर शनिवारी तक्रार निवारणचे आयोजन करण्यात येणार आहे. रोजी नागरिकांसाठी तक्रार निवारण दिनाचे आयोजन झोन 9 मधील पोलीस उपायुक्त दीक्षित गेडाम यांच्या देखील राबवल्या जात आहे. दर आठवड्याला दर शनिवारी आयोजित केली आहे. तक्रार दिनाच्या स्वरूपात प्रत्येकाच्या तक्रारीचे निराकरण केले जात असते. मुंबई पोलीस आयुक्तालयात दर शनिवारी मुंबईतील त्यांच्या अखेरीत्या सर्व पोलीस ठाण्यामध्ये मोहीम राबवते. नागरिकांसाठी तक्रार निवारण दिनाचे आयोजन 8 मार्च महिला दिनी महिला ज्येष्ठ नागरिक शी संबंधित प्रकरणाची सुनावणी निराकरण करण्यासाठी शनिवारी वांद्रे जनसुनावणी दरम्यान वांद्रे पोलीस स्टेशनमध्ये एकूण 45 तक्रारी प्राप्त झाल्या. त्यापैकी 31 प्रकरणे घटनास्थळी सोडवण्यात आली, तर 27 प्रकरणे खार पोलीस स्टेशनमध्ये सोडवण्यात आली. उर्वरित तक्रारीचे निराकरण करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्याच्या उपस्थित तक्रारदाराच्या समस्या ऐकून घेण्यात आल्या.
आपका जो आज बांद्रा पुलिस स्टेशन में जो केस था आपके ऊपर जो भी, तो सीनियर साहब।
सर्व तक्रारी घटनास्थळी सोडवण्यात आल्या, तर उर्वरित तक्रारी संबंधित अधिकाऱ्याकडे कारवाईसाठी पाठवण्यात आल्या.
उसने बोला तो मैं आपको न्याय दिया है मुझे सर ने।
अच्छा।
हमारी बात सुने।
All those people, thanking them for this.
मेरे को 56 years हो गए इधर रेस्टोरेंट लेके बैठा हूँ, ठीक है ना।
Manlab Raco, they supply this.
साहब ने बहुत अच्छा System चालू किया है, जो सुनवाई होती है और फटाफट हल हो जाता है उसका।
Sorry.
That.
Marathe साहेब.
मराठी साहेबाने बोलवलं आणि सगळी व्यवस्थित माझी कारवाई सुनून घेतली आणि कारवाई करायला त्यांना सांगितली.
तो उपक्रम राबवला आहे त्याचा फार फायदा आहे. त्यांचे आभार मानवतो की हा सर्व पोलीस स्टेशनमध्ये मुंबईच्या अशाच प्रकारे हा तक्रार निवारण केंद्र चालू केलं आहे.